Swadisht Menu स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद. चला आता अक्कलकोटला निघालो आहोत आम्ही, तर तुम्ही पण या आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बंद करा. नमस्कार, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. अक्कलकोटहून मी काय आणलं, स्वामी समर्थांचा आशीर्वादमध्ये मला काय मिळालं मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, तर आपण काय आणलंय ते तुम्ही पाहू शकता. स्वामींची मूर्ती, तिथेच अभिषेक केला, स्वामींच्या पायापाशी मूर्ती ठेवली त्या ब्राह्मणांनी आणि आम्हाला सांगितलं की आता तुम्ही घरी जा आणि शुक्रवारी दूध आणि पाणी याच्याने आंघोळ करून आपल्या मंदिरात ही मूर्ती तुम्ही ठेवायची. तर कसं वाटला मूर्ती तुम्हाला बघा, छान आहे ना? नमस्कार. तर अजून मी काय आणलंय तुम्हाला हे बघा. आणि बुनाला बघा किती जाड आहे. जाड बुनाची कढई घेतली आपण, कढई पॅन तुम्ही काही म्हणू शकता, आणि लोखंडाची आहे ही. याच्यात भाजायला, पीठ भाजायला तुम्ही तू काही रवा वगैरे भाजू शकता ना, अजिबात जळणार नाही. आणि रोजच्या भाज्यांनाही आपण ही कढई वापरू शकतो. आणि किंमत अगदी कमी आहे आपल्या इथले, आमच्या इथं ठाण्याला अपेक्षा तिथे कमी किमतीत मिळाली आम्हाला आणि अक्कलकोटलाच घेतली मी ही कढई. तर याची किंमत आहे साडेतीनशे रुपये. पाहू शकता बघा, खोल पण आहे. पाच सहा जणांची भाजी याच्यात आरामात बसेल, थोडी मोठी आहे. आणि आठ दहा जणांचे पोहे तुम्ही याच्यात करू शकता. आणि खरं म्हणजे तळायला जर तुम्ही यूज करणार ना तर बुनाला हे बघा किती जाड आहे, तळायला सुद्धा ही कढई तुम्हाला कामात येणार आहे. तर माझी ही कढई आणि माझा स्वामी समर्थांचा मला आशीर्वाद, मूर्ती, हे सगळं आणून मला खूपच भारी वाटलं. तर नमस्कार, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, मी प्रतिभा. हे बघा स्वामींची मूर्ती आणलेली आहे, तुम्हाला दाखवते मी, पाहू शकता. हे पहा, अक्कलकोटला गेलेलो. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.